नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की, हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटीमध्ये आरक्षण द्या या मागणीसाठी बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण, हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एसटीमध्ये आरक्षण द्यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. हा मोर्चा नांदेड शहरातील नवा मोंढा येथे सभेचे आयोजन करून त्या ठिकाणाहून हिंगोली गेट, गांधी पुतळा या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. राज्य शासनाने त्वरित बंजारा समाजाला एसटीमध्ये समाविष्ट करून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण द्यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमचे प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली ही माहिती आहे.
कबीरा खड़ा बाजार में सबकी मांगे खैर, ना किसी से दोस्ती ना किसी से वैर। असं म्हणल्याप्रमाणे साधू संतांना आम्हाला कुणाचं हक्काचं नाही, आमच्या हक्काचं आरक्षण आदरणीय तुषारजी राठोड साहेबाच्या नियोजनमध्ये आजचं नांदेड जिल्ह्याचा मोर्चा आणि आमचे धर्मगुरू बाबूसिंग महाराज, आमचे देवीदास राठोड, बीडी चव्हाण साहेब यांच्या सगळ्याच्या सहकार्यानं नांदेड जिल्ह्यातला आजचा मोर्चा हा पांढरा बादल आणि आजचा आम्ही दाखवून दिलेला आहे. अब तो ये झांकी है, अभी बंबई और दिल्ली बाकी है हमारी. आणि आम्ही कोणी सुद्धा आता कोयते घेऊन कारखान्याला जाणार नाही. हा आरक्षण, एसटी आरक्षण आम्ही हक्कानं, आम्ही कोण्याही पद्धतीनं आम्ही आणि आम्हाला देवेंद्रीचं सुपन्न आम्हाला हे आहे की देवेंद्रजी आम्हाला 15 दिवसात जर आम्हाला आरक्षण दिलं नाही, आमच्या ह्या समाजावर विचार केला नाही एसटी आरक्षणावर, तर आम्ही पुढली रणनीती आखू आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही मिटिंग लावू आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये मिटिंग लावून मुंबईची रणनीती आखून मुंबईवर आम्ही उद्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही कोण्याही पद्धतीने अख्खा मुंबई जाम करण्याचं आमचं नियोजन आहे. आणि जय सेवालाल, जय सेवालाल. मार भियाओ, अब थमो मत, तमारो तातो लोई अब जाग पडोच, हाई जागी वेगे तम। आणि अब कती बेसेर वेळ छेनी हाई, अब तयारी छ आपण मुंबईर आणि दिल्लीर। आणि हाई सेवालाल महाराज, वसंतरावजी नाईक साहेब, रामराव बापू, ये जे आपणे देगेच वचन आणि वो जे जागे जागो उपोषण कीदो रामराव बापू, ओर पूरो हेवाळो छ अब, कोई शिल्लक रेवाळ छेनी। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।